नमस्कार, मी सलीम शेठ मोगल, दोडंबा. मातोश्री बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित गुरु गोरक्षनाथ प्राथमिक विद्या मंदिर दोडंबे व गोरक्षनाथ इंग्लिश मीडियम दोडंबे यांचा हा 13वा वार्षिक वर्धापन दिन निमित्त प्रथमतः मी शाळेला हार्दिक शुभेच्छा देतो. या शाळेची जे रोपटं आहे, छोटंसं रोपटं 2011मध्ये डॉक्टर सतीश साळुंके सर यांनी लावलं आणि या छोट्याशा रोपट्याचं आज मोठं वटवृक्ष झालं आहे. आणि या शाळेतून भरपूर विद्यार्थी आज चांगले शिक्षण घेऊन आठवीपर्यंत ही शाळा आहे. इंग्लिश मीडियम आणि सेमी इंग्लिश आणि प्राथमिक विद्यामंदिर या तिन्हीमध्ये आठवीपर्यंत ही शाळा असल्यामुळे आठवीपासून जे विद्यार्थी आहे ते जे बाहेर जात आहे तेच विद्यार्थी टॉप करताय. आज MEPमध्ये जे बी 2 वर्षापासून आम्ही बघतोय, 2-3 वर्षापासून जे आठवी नंतरचे विद्यार्थी आहे ते सर्व गोरक्षनाथ शाळेतल्या विद्यार्थीच टॉप करताय. प्रथम 5 मध्ये तेच विद्यार्थी असतात. याचं सर्व श्रेय हे शाळेचे जे शिक्षक आहे, जे संस्थापक आहे त्यांना जात आहे. आणि खरंच या शाळेने चांगली प्रगती केली प्रत्येक क्षेत्रात. यांना पहिल्यांदा ISO मानांकन हा चांदवड तालुक्यात प्रथमतः या शाळेला भेटलेला आहे. तरी पालकांनी या शाळेत आपले विद्यार्थी टाकावे. ही शाळा पूर्ण सर्वांगीण विकासासाठी चांगली आहे. आपले विद्यार्थी शाळेत टाकून त्यांचा सर्वांगीण विकास करावा आणि या शाळेचे भवितव्य उज्ज्वल आहे. तरी सर्व पालकांना मी विनंती करतो का आपले जे विद्यार्थी असतील ते ज्युनियर KG पासून तर आठवीपर्यंत या शाळेत टाकावे आणि आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करून घ्यावा. या शाळेला कुठलेही आर्थिक पाठबळ नाही आहे, कुठलीही गव्हर्नमेंट फॅसिलिटी नाही आहे, तरी या संस्थापक आणि शिक्षकांच्या श्रेयाने ही शाळा चालत आहे. तरी माझी सर्वांना पुनश्च एकदा विनंती आहे, या शाळेत चांगले चांगले विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा, ॲडमिशन घ्यावा आणि आपली पाल्यांनी पण शाळेला कोऑपरेटिव्ह करावा आणि वेळेवर टायमिंग फी भरावा, जेणेकरून पाल्यांची कुठलेही नुकसान होणार नाही आणि शिक्षकही चांगले कामं करतील. या शाळेची सुरुवात भारती पवार प्रिन्सिपल यांनी सुरुवात करून आज रोशन परदेशी सर इथं प्रिन्सिपल आहे. चांगला अभ्यास, चांगली त्यांची पण चांगला अभ्यासू व्यक्ती आहे आणि विद्यार्थ्यांना ते चांगले घडवतील. डॉक्टर साळुंके सर यांचं नियमित लक्ष असतं आणि ते बाहेरच्या नाशिकमध्ये जी काही ॲक्टिव्हिटी आहे ती या शाळेत ॲक्टिव्हिटी चालते. तरी या 13व्या वार्षिक वर्धापन दिनानिमित्त मी पुनश्च एकदा शाळेचे आभारही मानतो, कारण या छोट्याशा गावात, या दोडंब्या छोट्याशा गावात त्यांनी शाळा चालू करून इथल्या ज्या विद्यार्थ्यांची गैरसोय आहे ती सोय सोय करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि या शाळेच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.